कारंजा लाड येथे न्यायालयीन इमारतीचे उद्घाटन. मुंबई येथून उच्च न्यायालयातून न्यायाधीश कार्यक्रमात उपस्थित. कारंजा तालुक्यात होणार जिल्हा सत्र न्यायालय. पक्षकारांचा वेळ आणि वाचणार पैसा. प्रलंबित खटले निकाली काढण्यासाठी तत्पर असणे आवश्यक: न्यायमूर्ती नितीन सांबरे. कारंजा येथील दिवाणी व फौजदारी न्यायालय नूतन इमारतीचा थाटात शिलान्यास. कारंजा लाड. लोकशाहीचा आधारस्तंभ असणाऱ्या न्यायिक व्यवस्थेच्या बळकटीकरणासाठी पक्षकार अशिलांना योग्य सुविधा उपलब्ध व्हावी व योग्य वेळेत न्यायदान व्हावे हा उद्देश सफल होण्यासाठी आपल्या दायित्वाचा विचार सुद्धा वकील न्यायाधीश या नात्याने व्हायला हवा. न्यायालयातील जुन्या व प्रलंबित खटल्यांची संख्या पाहता तो काळा ठपका कसा दूर करता येईल या दृष्टीने विचार करणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती माननीय श्री नितीन सांबरे यांनी केले. कारंजा येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीचा कोनशिला समारंभ न्यायमूर्ती माननीय सांबरे सर यांच्या हस्ते दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. या प्रसंगी ते बोलत होते. या समारंभाला मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती तथा वाशिम जिल्हा पालक न्यायमूर्ती माननीय गोविंद सानप, महाराष्ट्र ॲडव्होकेट गोवा बार कौन्सिलचे सदस्यत्व ॲडव्होकेट आशिष देशमुख, ॲडव्होकेट मोतीसिंग मोहता, कारंजा दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर तथा न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी कारंजा एम पी डी देवरे तसेच कारंजा तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश श्री पाटील कानकिरड यांची मंचावर प्रमुख उपस्थिती होती. तर अध्यक्षस्थानी प्रमुख जिल्हा न्यायाधीश माननीय शिरीष कुमार हांडे होते. कारंजा येथे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय तसेच दिवाणी फौजदारी वरिष्ठ न्यायालयाच्या या प्रस्तावित इमारतीला चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी प्रशासकीय मंजुरी प्रदान झाली असून कारंजा मूर्तिजापूर रोडवरील वेदांत पब्लिक स्कूल नजीकच्या प्रशस्त जागेत आकारास येणाऱ्या या न्यायालयीन इमारतीमुळे कारंजाच्या सौंदर्यात भर पडणार आहे. याप्रसंगी सर्वप्रथम नादब्रह्म संगीत अकादमीच्या वतीने स्वागतगीताने मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी न्यायमूर्ती जी एस सानप यांनी कारंजा येथील आकारास येणाऱ्या या इमारतीच्या कामाचा योग्य दर्जा कायम राखण्याची काळजी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून योग्य पद्धतीने होईल ही अपेक्षा बोलताना व्यक्त करून विधिज्ञ मंडळाने या कामाबाबत सातत्यपूर्ण केलेल्या पाठपुराव्याचे देखील त्यांनी कौतुक केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानावरून बोलताना केलेल्या प्रास्ताविकामध्ये प्रमुख जिल्हा न्यायाधीश शिरीषकुमार हांडे यांनी या इमारतीमध्ये एकूण सात कोर्ट हॉल, लोक अदालत, पोस्ट ऑफिस सुविधा, मध्यस्थी केंद्र, सुसज्ज असे वकिलांकरिता ग्रंथालय, आसन व्यवस्था या अतिरिक्त उपहारगृह, स्वच्छतागृह अशी सर्व सुविधायुक्त न्यायालयीन इमारतीमुळे कारंजा येथील वकिलांच्या सोयीसाठी व पक्षकार मंडळींना न्याय अधिक सुकर होण्याच्या दृष्टीने लवकरच आकारास येणार असल्याचे सांगितले. या समारंभामध्ये वाशिम जिल्हा न्यायिक अधिकारी यांचे वतीने प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय एस व्ही हांडे यांनी माजी माननीय न्यायाधीश सांबरे व माननीय न्यायमूर्ती गोविंद आमदार सानप यांचे स्वागत केले. तसेच माननीय न्यायाधीश सांबरे यांचे कारंजा विधिज्ञ मंडळाचे वतीने ज्येष्ठ विधिज्ञ A D Deshpande, A D V R Challani यांनी कारंजाचे आराध्य दैवत नरसिंह सरस्वती स्वामी यांची प्रतिमा, शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन स्वागत केले. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे श्री अविनाश धोंडगे, अभियंता, सार्वजनिक बांधकाम मंडळ अकोला यांनी व कारंजा विधिज्ञ मंडळाच्या वतीने ज्येष्ठ विधिज्ञ A D K Panjarkar, A A Khandagade व विधिज्ञ मंडळ अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश पाटील यांनी स्वागत केले. कार्यक्रमाचे सुरेख संचालन सौ जया भारती व ॲडव्होकेट प्रतिभा पारवे यांनी केले. उपस्थितांचे आभार कारंजा तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश पाटील कानकिरड यांनी मानले. या समारंभाचे यशस्वी नियोजन करण्याकरिता कारंजा येथील सह सहकारी दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर श्रीमती एस एन पुंड तसेच सहाय्यक अधीक्षक व्ही डब्ल्यू बेलखेडेकर तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता वाशिम शुभम जोशी, कारंजा येथील सह सहाय्यक कार्यकारी अभियंता प्रतीक इंगळे, न्यायालयीन कर्मचारी, कारंजा विधिज्ञ मंडळाचे सर्व पदाधिकारी व सदस्य यांनी अथक परिश्रम घेतले. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात वाशिम जिल्ह्यातील वकील मंडळी, विधिज्ञ मंडळाचे पदाधिकारी, वाशिम जिल्ह्यातील न्यायिक अधिकारी, कर्मचारी तथा सार्वजनिक बांधकाम विभागाचे मान्यवर अधिकारी व निमंत्रितांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. Maharashtra news twenty four live news network.
कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला जे प्रमुख पाहुणे लाभले असे सांबरे साहेब यांचं सर्वांनाच नेहमी, आणि तुम्ही जर जातीने लक्ष दिलं तर सर्व काही होऊ शकतं. शेवटी तुमची इच्छा पाहिजे. आज या ठिकाणी भव्य दिव्य इमारत उभी राहणार आहे. आम्ही ती जागा मिळवण्यासाठी, हे सर्व करण्यासाठी मी वकील मंडळी, माझे न्यायिक अधिकारी यांनी प्रयत्न केले. तर जोशी साहेब, खांडगे साहेब, आमचे सी परत जोशी साहेब हे फार कर्तव्यदक्ष आहेत. मला खात्री आहे की आमचे जे काम आहे ते या ठिकाणी दर्जेदार होईल आणि ते दर्जेदार होण्यासाठी आमचे प्रमुख जिल्हा न्यायाधीश आणि त्यांनी नेमून दिलेले अधिकारी हे वारंवार एकत्र येतील, त्याच्यावर विचार करतील. कारण परिस्थिती अशी होते की जागा बिल्डिंग तयार झाली की दहा वर्षात बाकीच्या गोष्टी सुरू होतात, ते खरं तर व्हायला नाही पाहिजे. आज याचं एस्टिमेट तुम्हाला माहीत आहे. आपण यामध्ये दर्जेदार काम करू शकतो, एवढं दर्जेदार करू शकतो की त्याची तुम्ही आम्ही कधी कल्पना केली नाही. तर आपण जे
Of Council of Maharashtra and Goa माननीय ॲडव्होकेट पारिजात पांडे साहेब हे आज अनुपस्थित आहेत. अम, तसेच या इमारतीकरता आम्हाला सहकार्य करणाऱ्या माननीय श्री कलेक्टर भुवनेश्वरी भुवनेश्वरी मॅडम, तसेच अनुज तारे साहेब, या इमारतीसाठी मोलाचं योगदान देणारे आमचे इंजिनियर श्री गिरीश जोशी, मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग अमरावती, त्याचप्रमाणे श्रीमती कविता रंगारी मॅडम, उपमुख्य वास्तुशास्त्रज्ञ, सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग नागपूर, माननीय इंजिनियर श्री अविनाश धोंडगे, अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम मंडळ अकोला, माननीय इंजिनियर श्री शुभम जोशी साहेब, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग वाशिम, माननीय इंजिनियर श्रीमती ऋतुजा गाडगीळ, कार्यकारी अभियंता, विद्युत, सार्वजनिक बांधकाम विभाग यवतमाळ, माननीय इंजिनियर श्री प्रतीक इंगळे, सहाय्यक कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग कारंजा.